हॅलो डिअर स्टुडंट्स, आज आपण तुमचा आठवा पाठ ज्याचं नाव आहे उपयुक्त व उपद्रवी सूक्ष्मजीव हे पाहणार आहोत. आता याच्यामध्ये बघा, यामध्ये उपयुक्त म्हणजे काय, उपद्रवी म्हणजे काय आणि त्याचप्रमाणे सूक्ष्मजीव म्हणजे काय, तर हा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल, बरोबर. तर बघा, उपयुक्त म्हणजे जे आपल्यासाठी उपयोगी ठरतात. आता बरेचसे असे जीव असतात जे आपल्यासाठी उपयोगी ठरतात. उदाहरणामध्ये गाय आहे, तर गाय कशासाठी उपयोगी पडते आपल्याला, तर ते आपल्याला दूध देते, त्या दुधापासून आपण दुग्धजन्य पदार्थ बनवतो. उपद्रवी म्हणजे काय, तर त्रास देणारे थोडक्यामध्ये. तर आपल्याकडे असे बरेचसे वेगवेगळे जीव असतात जे की आपल्याला त्रास देतात. उदाहरणामध्ये डास आहे. हे जे काही डास आहेत तर ते डास काय करतात, तर ते आपल्याला चावतात किंवा त्यांच्यापासून विविध आजार पसरतात. म्हणूनच आपण त्यांना काय म्हणतो, उपद्रवी सूक्ष्मजीव, उपद्रवी जीव म्हणतो थोडक्यात. त्यानंतर पुढे बघा, सूक्ष्मजीव म्हणजे काय, तर आपल्या आजूबाजूला बऱ्याचशा वस्तू असतात, त्या वस्तू वरती सूक्ष्मजीव असतात. तुमच्या हातामध्ये जो काही मोबाईल असेल किंवा लॅपटॉप असेल, तुम्ही ज्याच्यावरती हा सेशन पाहत असाल तर त्याच्यावरती सुद्धा बरेचसे जंतू असतील, पण ते आपल्याला दिसतात का, तर ते आपल्याला दिसत नाही, कारण ते सूक्ष्म असतात, ते खूप बारीक असतात, अगदी मायक्रो असतात, इतके लहान असतात की ते आपल्याला सहज दिसत नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर त्यासाठी एका उपकरणाचा, एका यंत्राचा वापर करावा लागतो.
करावा आणि ते यंत्र म्हणजे काय, तर
आणि ते यंत्र म्हणजे काय, तर आपलं सूक्ष्मदर्शक. तर चला पाहूया आपण सुरुवातीला सूक्ष्मजीव म्हणजे काय आणि त्यांची वैशिष्ट्ये कोणती कोणती आहेत. तर एका अहवालानुसार असं सांगण्यात आलं की या पृथ्वीवरती आपल्या ह्युमन बिईंग्सपेक्षा म्हणजे मानवापेक्षा किंवा इतर सजीवांपेक्षा सर्वात जास्त आढळणारे जर कोणते जीव असतील तर हे सूक्ष्मजीव आहेत. बघा, जरा आठवूया, या संदर्भाखाली आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते लक्षात घ्या. पहिला प्रश्न आहे, सूक्ष्मजीव म्हणजे काय, त्यांची वैशिष्ट्ये कोणती आहेत. तर सूक्ष्मजीव हे असे जीव आहेत जे आपल्याला सहज उघड्या डोळ्यांनी दिसत नाही. मग यांचे गुणधर्म काय आहेत, तर हे एकपेशीय असतात, त्यांच्यामध्ये फक्त एकच पेशी असते आणि त्याच पेशी अंतर्गत त्यांच्या ज्या काही जीवन प्रक्रिया असतील, उदाहरणामध्ये पुनरुत्पादन असेल, पचन असेल किंवा मग उत्सर्जन असेल, तर या सर्व क्रिया या ठिकाणी पूर्ण होतात. त्यानंतर दुसरा गुणधर्म, ते स्वतंत्र किंवा वसाहती स्थापन करून राहतात. बघा, आपल्याकडे काही लोक असे असतात जे की स्वतंत्र राहतात, म्हणजे एकटे एकटे राहतात, फारसं कोणाला बोलत नाहीत, कोणामध्ये जास्त प्रमाणामध्ये मिसळत नाहीत. तर त्याच पद्धतीने हे सूक्ष्मजीव सुद्धा काय करतात, तर थोडेसे एकटे एकटे राहतात, वैयक्तिक राहतात. तर एकतर ते स्वतंत्र राहतात किंवा मग वसाहती स्थापन करतात, म्हणजे आपल्यासारख्या काय कॉलनी स्थापन करतात.
आता कॉलनी स्थापन करतात म्हणजे काय, तर ते बरेचसे सूक्ष्मजीव काय करतात, एकत्रितपणे एका गटामध्ये राहतात, म्हणूनच आपण त्यांना काय म्हणतो, ते वसाहती, ते स्वतंत्र किंवा वसाहती स्थापन करून राहतात. त्यानंतर बघा, ते सूक्ष्मजीवी असतात. सूक्ष्मजीवी म्हणजे काय, तर ते खूप लहान असतात, मायन्यूट असतात, अगदी इतके लहान असतात की त्यांचा आकार जवळपास 10च्या वजा 12वा किंवा मग जवळपास 10चा वजा 6वा घातांक इतके कमी किंवा इतके छोटे ते असतात. त्यानंतर पुढचा दुसरा प्रश्न आहे याच संदर्भात की तुम्ही सूक्ष्मजीवांचं निरीक्षण कसे केले आहे. आता बऱ्याच वेळेला तुम्ही सूक्ष्मजीवांचं निरीक्षण केलेलं असेल, मग आता हे निरीक्षण करत असताना तुम्ही कशाची मदत घेतली, कारण सूक्ष्मजीव आपल्याला सहज आणि उघड्या डोळ्याने दिसणारे आहेत का, ते दिसू शकतात का, तर दिसू शकत नाही. मग त्यांचं निरीक्षण कशा पद्धतीने कराल, तर बघा, सूक्ष्मजीवांचं निरीक्षण सूक्ष्मदर्शकाद्वारे केलं जातं, ज्याला आपण थोडक्यामध्ये काय म्हणतो, मायक्रोस्कोप म्हणतो. आता या मायक्रोस्कोपमध्ये सुद्धा काय केलं जातं, तर या मायक्रोस्कोपमध्ये सुद्धा बरेचसे भाग आहेत, दर्शक आहे किंवा मग ज्याला आपण आयपीस म्हणतो, आरसा आहे, असे काय पडतात, बरेचसे भाग पडतात.
मध्ये सुद्धा बरेचसे भाग आहेत. दर्शक आहे किंवा मग ज्याला आपण आयपीस म्हणतो, आरसा आहे, असे.
तर या सूक्ष्मदर्शकाच्या मदतीनेच आपण काय करू शकतो, तर या सूक्ष्मजीवांचं थोडक्यात निरीक्षण करू शकतो. त्यानंतर पुढे बघा, आपण सुरुवातीला जे काही ज्याला आपण उपयुक्त म्हणतो, तर सुरुवातीला आपण उपयुक्त असे काय पाहणार आहोत, सूक्ष्मजीव पाहणार आहोत, त्यांच्याबद्दलची माहिती पाहणार आहोत आणि मग त्यानंतर आपण काय करणार आहोत, तर उपद्रवी जे काही सूक्ष्मजीव आहेत तर त्यांच्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की मॅम, आपण यापूर्वी फक्त असे सूक्ष्मजीव पाहिले जे की आपल्याला काय करतात, त्रास देतात किंवा त्यांच्यापासून आपल्याला आजार होतात, पण तुम्ही म्हणताय की जे काही सूक्ष्मजीव आहेत ते उपयुक्त सुद्धा असतात. तर हो, हे जे काही सूक्ष्मजीव आहेत ते उपयुक्त सुद्धा असतात आणि त्यांचा कुठे, कशा पद्धतीने, कशासाठी वापर केला जातो, त्याच्यामध्ये नेमके कोणते सूक्ष्मजीव आढळतात, तर या सर्व गोष्टी तुम्हाला या पाठामध्ये समजून जातील. तुमच्यासाठी एक सूचना लक्षात घ्या, हा जो काही पाठ आहे तर या पाठाचे 3 भाग आपण केलेले आहेत. कारण काय, तर बरेचसे उपयुक्त आणि उपद्रवी सूक्ष्मजीव यांचे गुणधर्म, त्यांची नावं यांच्यामध्ये तुमचा थोडासा गोंधळ उडू शकतो. तर तुम्ही सध्या जो काही भाग पाहत आहात तर तो पहिला भाग आहे. यानंतरचे जे काही 2 भाग असतील तर ते तुम्हाला यानंतर भेटतील. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीचा पहिला उपयुक्त असा सूक्ष्मजीव आहे ज्याचं नाव आहे लॅक्टोबॅसिलस. आता लॅक्टोबॅसिलस कुठे आढळतो, कशा पद्धतीने आढळतो लक्षात घ्या.
ताज्या ताकाचा एक थेंब काचपट्टीवर घ्या, त्या थेंबाचा अगदी पातळ थर बनवा, त्यावर मिथिलीन ब्ल्यू रंजकाचा एक थेंब टाकून आच्छादक काच ठेवा. तर ज्या वेळेला तुम्ही प्रयोगशाळेमध्ये जाल त्यावेळेला तुम्हाला या सर्व गोष्टी लक्षात येतील. तर एक छोटीशी काचपट्टी असते अशा पद्धतीच्या आकाराची, त्यावरती आपल्याला ताज्या ताकाचा काय करायचंय तर एक थेंब टाकायचा आहे अशा पद्धतीने. जर आपण याच्यावरती एक थेंब ताक टाकलं, उदाहरणामध्ये बघा आपण यावरती एक थेंब ताक टाकलेलं आहे, त्यावरती आपल्याला मिथिलीन ब्ल्यू नावाचं काय करायचंय, रंजक टाकायचंय. तर मिथिलीन ब्ल्यू हा काय असतो तर निळ्या रंगाचा असतो. तर तो टाकल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला एक आच्छादक काच टाकायचा. आच्छादक काच अशा पद्धतीचा असतो, थोडक्यामध्ये ज्याला आपण कव्हर स्लिप म्हणतो. तर त्यानंतर काय करायचं आपल्याला, संयुक्त सूक्ष्मदर्शीच्या 10x भिंगानं आणि नंतर उच्च क्षमतेच्या 60x भिंगानं निरीक्षण करा. आता हा जो काही सूक्ष्मदर्शक आहे हा कसा सूक्ष्मदर्शक आहे तर संयुक्त सूक्ष्मदर्शक आहे. याला आपण संयुक्त सूक्ष्मदर्शक का म्हणतो, कारण याला कंपाऊंड मायक्रोस्कोप म्हणतात. आता याचे भिंग असतात वेगवेगळे, बघा या ठिकाणी एक मिनिट, तर या ठिकाणी हा 10x किंवा हा 60x असे त्याचे काय असतात, वेगवेगळे भिंग असतात. आणि या भिंगाच्या मदतीनेच आपण काय करतो तर त्याचे निरीक्षण करतो अगदी व्यवस्थितपणे. मग सुरुवातीला आपल्याला 10x या भिंगानं त्या सूक्ष्मजीवांचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यानंतर 60x या भिंगानं त्याचं निरीक्षण करायचं आहे. मग त्याचं निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला काय दिसलं तर आपल्याला निळसर रंगाचे काडीसारखे जीव हालचाल करताना दिसले का? तर तुम्ही ज्या वेळेला त्याचं निरीक्षण कराल, आता यासाठी तुम्हाला तुमच्या शाळेतील जी काही प्रयोगशाळा आहे तर तिची मदत घ्यावी लागणार आहे. तुमच्या विज्ञानचे जे काही शिक्षक असतील त्यांची सुद्धा मदत तुम्हाला या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. तर बघा याचं ज्या वेळेला तुम्ही निरीक्षण करता त्यावेळेला तुम्हाला निळसर रंगाचे काडीसारखे जीव हालचाल करताना दिसले का? तर ते दिसले तर ते अशा पद्धतीचे असतात, ते काडीसारखे असतात थोडक्यामध्ये. आणि या जीवाणूंचं नाव काय आहे, लॅक्टोबॅसिलाय आहे. यांचा आकार सूक्ष्म आयताकृती असतो. यांचा आकार कसा असतो तर सूक्ष्म आयताकृती असतो. थोडक्यामध्ये लॅक्टोबॅसिलाय हे काय विनाऑक्सी जीवाणू आहेत, म्हणजे ऑक्सिजन शिवायही ते ऊर्जा निर्मिती करू शकतात. आता विनाऑक्सी जीवाणू म्हणजे काय तर तुम्हाला ठाऊक असेल किंवा ठाऊक नसेल तर आता माहिती होईल की बघा जे काही श्वसन करणारे प्राणी आहेत, जीव आहेत, तर ते प्रामुख्याने दोन प्रकारे श्वसन करतात. एक ऑक्सी श्वसन आणि दुसरं आहे विना ऑक्सी श्वसन. ऑक्सी श्वसन म्हणजे काय तर ऑक्सिजनच्या मदतीने आपण श्वसन करतो, याला आपण ऑक्सी श्वसन म्हणतो. आणि जे सजीव जे जीव काय करतात, ऑक्सिजनच्या मदतीशिवाय श्वसन करतात, याला विनाऑक्सी जीवाणू, विनाऑक्सी जीव म्हणतात. मग आता लॅक्टोबॅसिलाई हे कसे आहेत, तर विनाऑक्सी जीवाणू आहेत. म्हणजे ऑक्सिजन नसला तरी सुद्धा यांना काही फरक पडणार आहे का, तर यांना कसलाही आणि काहीही फरक पडणार नाही, कारण ऑक्सिजन नसताना सुद्धा हे श्वसन करू शकतात. ऑक्सिजन शिवाय सुद्धा ते काय करू शकतात, ऊर्जा निर्मिती करतात. आणि ऑक्सिजनचा प्रामुख्याने वापर आपल्याला कशाला लागतो, तर श्वसनासाठी लागतो आणि त्याबरोबरच ऊर्जा निर्मितीसाठी लागतो. मग हे जर ऑक्सिजन शिवाय ऊर्जा निर्मिती करू शकत असतील तर यांना ऑक्सिजनची गरज भासणार आहे का, तर भासणार नाही. म्हणूनच लॅक्टोबॅसिलस यांना काय म्हटलं जातं, तर विनॉक्सी जीवाणू असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढे बघा आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपण दुधापासून दही तयार करतो. मग या प्रक्रियेत नेमकं काय घडतं, तर तुम्ही म्हणाल मॅम आपण विरजण टाकतो, म्हणजे दुधामध्ये आपण दही किंवा ताक टाकतो, त्यावेळेला काय होतं, तर दुधापासून दही बनतं, बरोबर आहे. पण त्याच्यामागे काय असते, प्रक्रिया असते. आता ती प्रक्रिया कशा पद्धतीने घडते ती लक्षात घ्या. तर लॅक्टोबॅसिलस जीवाणू दुधातील लॅक्टोज शर्करेचं किण्वन प्रक्रियाद्वारे लॅक्टिक आम्लामध्ये रूपांतर करतात. तुम्हाला ठाऊक असेल, आपल्याला यापूर्वी सुद्धा सांगण्यात आलेलं असेल बऱ्याच वेळेला की दह्यामध्ये लॅक्टोबॅसिलाय नावाचे उपयुक्त असे काय असतात, सूक्ष्मजीव आढळतात. आणि हे जे काही सूक्ष्मजीव आहेत त्यांच्या मदतीने दुधापासून काय बनतं, दही बनतं. मग ते कशा पद्धतीने बनतं याचीच प्रक्रिया आपण आता पाहणार आहोत. तर बघा, लॅक्टोबॅसिलस जीवाणू दुधातील लॅक्टोज शर्करेचं किण्वन प्रक्रियेद्वारे लॅक्टिक आम्लामध्ये रूपांतर करतात. तर ग्लुकोज आहे, फ्रुक्टोज आहे, शर्करेचे म्हणजे साखरेचे असे काय पडतात, वेगवेगळे प्रकार पडतात. तर दुधामध्ये काय असतो, लॅक्टोज शर्करा असते आणि या प्रक्रियेद्वारेच काय होतं, त्याचं लॅक्टिक आम्लामध्ये रूपांतर करतात. कोण करतात, तर हे लॅक्टोबॅसिलाय करतात. यामुळे दुधाचा जो काही सामू आहे, ज्याला आपण pH म्हणतो, तर तो काय होतो, कमी होतो व दुधातील प्रथिनाचं क्लथन म्हणजे कोॲग्युलेशन होतं. म्हणजे ते काय होतात, जे काही प्रथिने आहेत ते खुले खुले असतात, अगदी सुटे सुटे असतात, एका साखळीप्रमाणे असतात. पण ज्या वेळेला त्यांचा सामू कमी होतो त्यावेळेला त्यांचं काय होतं, क्लथन होतं, ते अगदी जवळजवळ येतात, चिटकतात आणि त्यामुळे दुधातील प्रथिने इतर घटकांपासून वेगळी होतात. इतर जे काही घटक असतात तर त्याच्यापासून हे प्रथिने काय होतात, वेगळी होतात. याला दुधाचं दह्यात रूपांतर होणं असे म्हणतात. तर लॅक्टिक आम्लामुळे दह्याला विशिष्ट असा आंबट स्वाद येतो. त्याचा सामू कमी असल्यामुळे दुधातील इतर घातक जीवाणूंचा नाश होतो. ज्या वेळेला एखाद्या पदार्थाचा सामू कमी होतो तर त्यावेळेला त्याच्यामध्ये असलेले जे काही जीवाणू असतील, सूक्ष्मजीव असतील, तर ते काय होतो, ते एकतर ते नष्ट होतात किंवा मग जर काही जीवाणू असे असतात की त्यांच्यासाठी कमी सामू सुद्धा काय असतो, फेवरेबल असतो, म्हणजे त्यांच्यासाठी तो प्रतिकूल असतो.
अनुकूल, तर त्यांच्यासाठी तो अनुकूल असतो आणि त्यामध्ये त्यांची वाढ होते. पण दह्यामधले जे काही इतर जीवाणू असतात त्यांच्यासाठी काय असतो तर सामू कमी होणं हा भाग प्रतिकूल ठरतो आणि त्यामुळेच त्या घातक जीवाणूंचा काय होतो, नाश होतो. त्यानंतर पुढे बघा, तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं, थोडंसं आपलं डोकं वापरायचं आहे. तर वापरणार ना, तर चला पाहूया आपल्याला आपलं डोकं कुठे वापरायचं आहे. तर पहिला प्रश्न बघा, अपचन झाल्यास किंवा पोट बिघडल्यास डॉक्टर दही किंवा ताक घेण्यास का सांगतात? बऱ्याच वेळेला काय होतं तर आपल्या पोटाच्या ज्या काही प्रक्रिया असतात त्या कधी कधी मंदावतात किंवा कधी कधी खराब होतात. मग अशा वेळेला अपचन झाल्यास काय होतं तर डॉक्टर आपल्याला दही किंवा ताक घेण्यास सांगतात. कारण काय तर दही किंवा ताक हे पचण्यासाठी हलकं असतं, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे तर या दह्यामध्ये आपल्यासाठी उपयुक्त असणारे लॅक्टोबॅसिलाय हे जीवाणू असतात, जे की आपली पचन संस्था काय करतात, तर पचन संस्थेमध्ये असलेले जे काही विकार असतील तर आपल्या पचन संस्थेमध्ये बरेचसे वेगवेगळे काय आढळतात तर घातक असे उपद्रवी असे काय असतात, जीवाणू आढळतात, तर त्यांचा नाश करण्यासाठी ते मदत करतात. म्हणूनच काय केलं जातं तर डॉक्टर आपल्याला सांगतात की अपचन झाल्यानंतर दही किंवा ताक घ्या, तुमचे जे काही अपचन असेल, तुमचे जे काही पोटाचे वेगवेगळे छोटे मोठे आजार असतील तर ते काय होतील, थोडक्यात कमी होतील. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की कधी कधी दही कडवट व बुळबुळीत होऊन त्याला तार येते, असं का होत असेल? तर कधी कधी दही कडवट व बुळबुळीत होऊन त्याला तार येतो, कारण काय तर त्याच्यामध्ये असलेले जे काही उपयुक्त लॅक्टोबॅसिलाय आहेत तर त्यांची वाढ अनियंत्रित होते
आणि त्यांचं रूपांतर घातक किंवा उपद्रवी अशा क्लोस्ट्रिडियम या जीवाणूमध्ये होते
आणि म्हणूनच त्याला काय होतो तर कडवट असा चव येते, दही बुळबुळीत होतं किंवा त्याला तार येते. त्यानंतरचा पुढचा तिसरा प्रश्न बघा, दुधाच्या साईचं किण्वन म्हणजे विरजन करून घरी कोणकोणते पदार्थ मिळवतात? आता आपल्या घरामध्ये स्वयंपाक करताना तुम्ही कधी निरीक्षण केलं असेल तर दुधाच्या साईचं किण्वन म्हणजे ज्याला आपण फर्मंटेशन म्हणतो, तर ही प्रक्रिया करून म्हणजे थोडक्यात विरजन करून कोणते कोणते पदार्थ मिळवतात तर बरेचसे पदार्थ मिळवले जातात. उदाहरणामध्ये बघा, चक्का, पनीर, चीज असेल, दह्यापासून आणखी काय बनवलं जातं, ताक बनवलं जातं, लोणी असेल किंवा मग श्रीखंड असेल, तर असे वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी काय केले जातात, बनवले जातात. कोणत्या प्रक्रियेद्वारे तर किण्वन, ज्याला आपण थोडक्यात विरजन म्हणतो. तर हे सर्व प्रश्न लक्षात आले, आपण आपलं डोकं वापरलं. त्यानंतर आता आपण थोडंसं पुढे सरकूया, आता पुढच्या भागाकडे जाऊया. तर तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी तुम्हाला तुमच्यासाठी मजेशीर अशी काहीतरी नवीन माहिती दिलेली आहे.
तर बघा, हल्ली लोकप्रिय झालेले प्रोबायोटिक दही व इतर खाद्यपदार्थ म्हणजे नेमकं काय? आता तुम्ही ऐकलं असेल, बऱ्याचशा जाहिराती सुद्धा तुम्ही पाहिल्या असतील प्रोबायोटिक दही किंवा इतर खाद्यपदार्थ. मग हे नेमके असतात तरी काय? तर लक्षात घ्या, अशा पदार्थात लॅक्टोबॅसिलस सारखे उपयुक्त सूक्ष्मजीव वापरलेले असतात. असे खाद्य शरीरासाठी आरोग्यदायक ठरण्याचं कारण हे सूक्ष्मजीव अन्नमार्गातील क्लोस्ट्रेडियम सारख्या घातक जीवाणूंना नष्ट करतात व आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवतात. तर बघा, आपल्या पचन संस्थेमध्ये, आपल्या अन्ननलिकेमध्ये काय असतात तर बरेचसे उपयुक्त आणि घातक असे वेगवेगळे काय असतात तर वेगवेगळे जीवाणू आढळतात. आता हे जे काही जीवाणू आहेत तर ते आपल्या रोगप्रतिकारक क्षमता कमी करण्याचं काम करतात. मग ही रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी किंवा मग आपलं जे काही आरोग्य आहे ते व्यवस्थित राहण्यासाठी आपण काय करतो तर बाजारामध्ये उपलब्ध असलेले जे काही प्रोबायोटिक दही किंवा इतर पदार्थ आहेत तर ते आपण घेतो. तर अशा पदार्थामध्ये काय केलं जातं तर बाहेरून अधिक प्रमाणामध्ये लॅक्टोबॅसिलस सारखे जे काही उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत ते वापरले जातात, ज्यामुळे त्यांची जी काही गुणवत्ता असते तर ती गुणवत्ता वाढते आणि हे खाद्य आपल्या शरीरासाठी आरोग्यदायक ठरण्याचं कारण काय तर हे सूक्ष्मजीव अन्नमार्गामध्ये असणारे जे काही घातक असे वेगवेगळे जीवाणू असतात, उदाहरणामध्ये क्लोस्ट्रेडियम, तर त्यांना नष्ट करतात आणि त्यांच्यामध्ये असणारे जे काही उपयुक्त असे वेगवेगळे खनिज आहेत, जीवनसत्व आहेत ते आपल्या शरीराला देतात आणि त्यामुळेच आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवतात. म्हणूनच आपण काय करतो, सध्या हल्ली प्रोबायोटिक जे काही पदार्थ आहेत ते काय होत आहेत तर लोकप्रिय ठरत आहेत. त्यानंतर पुढे बघा, आता आपण उपयुक्त आहे हे पाहिलं की लॅक्टोबॅसिला हा जो काही जीवाणू आहे तो फार उपयुक्त आहे हे आपण समजून घेतलं. पण हे जीवाणू कशा पद्धतीने कोणत्या कोणत्या प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरू शकतात ते पहा. त्यामध्ये पहिल्यांदा बघा, दही, ताक, तूप, चीज, श्रीखंड असे अनेक पदार्थ हे दुधाच्या किण्वनाने मिळतात. तर दही, ताक, तूप, चीज, श्रीखंड हे अनेक पदार्थ दुधाच्या या किण्वन म्हणजे काय, ज्याला आपण थोडक्यात विरजन म्हणतो किंवा मग ज्याला आपण काय म्हटलं जातं थोडक्यात फर्मंटेशन असं म्हणलं जातं. तर या प्रक्रियेद्वारे काय केलं जातं तर या प्रक्रियेद्वारे वेगवेगळे पदार्थ मिळवले जातात. मग त्यांच्यामध्ये दही, ताक, तूप, चीज, श्रीखंड हे खाद्यपदार्थ येतात. त्यानंतर पुढे बघा, सिडार, कोको, भाज्यांची लोणची इत्यादी पदार्थांचं मोठ्या प्रमाणात उत्पादन करण्यासाठी लॅक्टोबॅसिला किण्वन प्रक्रिया उपयुक्त आहे. तर सिडार आहे ज्याला आपण व्हिनेगार म्हणतो, कोको आहे, कोको तुम्हाला ठाऊक असेल, जे काही कॉफी बीन्स असतात तर त्यांना आपण कोको म्हणतो. भाज्यांची लोणची आहेत बरेचशी, तर त्यांचं मोठ्या प्रमाणात उत्पादन करण्यासाठी सुद्धा या लॅक्टोबॅसिलाच्या मध्ये लॅक्टोबॅसिलाय जी प्रक्रिया करतात, ज्यांना आपण किण्वण प्रक्रिया म्हणतो, तर ती खूप उपयुक्त ठरत आहे. त्यानंतर पुढे बघा, पचन संस्थेच्या कार्यात बिघाड झाल्यास लॅक्टोबॅसिलाय व इतर काही सूक्ष्मजीव रोग्यास एकत्रपणे देऊन उपचार करतात. आता बऱ्याच वेळेला पचन संस्थेमध्ये बिघाड होतात, अपचन होतं किंवा छोट्या मोठ्या प्रॉब्लेम्स येतात. मग ते जे काही बिघाड आहेत ते बिघाड झाल्यानंतर लॅक्टोबॅसिलाय किंवा इतर जे काही सूक्ष्मजीव आहेत ते एकत्रितपणे काय केले जातात, रोग्याला दिले जातात, ज्यामुळे त्यांची जी काही पचन संस्था असेल ते सुरळीतपणे एकत्रितपणे काय होते तर सुरळीतपणे येते किंवा ते व्यवस्थित कार्य करायला लागते. त्यानंतर पुढे बघा, चौथा उपयोग आहे गाई म्हशींना दिलं जाणारं आंबोण म्हणजे लॅक्टोबॅसिलसच्या मदतीने आंबवलेले अन्न असतं. तर गाई म्हशींना आंबवून दिलं जातं, ज्याला आपण थोडक्यामध्ये चारा म्हणतो, किंवा मग या आंबवणामध्ये काय केलं जातं तर विविध कडधान्य असतील, पीठ असतील, तर यांचं मिश्रण असतं, ज्यामुळे काय होतं तर त्यांच्या दुधाची जी काही गुणवत्ता आहे ती वाढते. त्यांना मोठ्या प्रमाणात खनिज, जीवनसत्व किंवा प्रथिने या आंबवणाद्वारे मिळतात. मग गाई म्हशीला दिले जाणारं आंबवण म्हणजेच लॅक्टोबॅसिलसच्या मदतीनं आंबवलेले अन्न असतं. तर मद्यार्क निर्मिती तसेच काही प्रकारचे पाव बनवताना लॅक्टोबॅसिलस किण्वण प्रक्रिया वापरली जाते. मद्यार्क निर्मिती म्हणजे काय तर अल्कोहोल, ज्याला आपण दारू म्हणतो किंवा मद्य म्हणतो थोडक्यात, तर त्यांच्या निर्मितीसाठी पाव बनवण्यासाठी, फक्त पाव बनवण्यासाठीच नव्हे तर इतर जे काही वेगवेगळे बेकरी प्रोडक्ट्स आहेत, उदाहरणामध्ये बघा टोस्ट आहे किंवा मग ब्रेड आहे, तर ब्रेडमध्ये सुद्धा प्रकार येतात, व्हाईट ब्रेड आहे, ब्राऊन ब्रेड आहे, तर असे वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी लॅक्टोबॅसिलाय काय करतात तर किण्वण प्रक्रिया याच्यामध्ये काय केली जाते, वापरली जाते. तर याच्यामध्ये सुद्धा लॅक्टोबॅसिलासारखे सूक्ष्मजीव वापरले जातात. तर लॅक्टोबॅसिलाय कशा पद्धतीचे दिसतात हे पहा. त्यानंतर पुढे बघा, शोध घ्यायचा आहे आपल्याला, थोडक्यामध्ये थोडंसं रिसर्च करायचं आहे. तर त्याच्यामधला पहिला प्रश्न की लॅक्टोबॅसिलाय जीवाणू किती उद्योगांना चालना देतात? तर बघा, आपल्या भारतामध्ये बरेचसे उद्योग आज अस्तित्वात आलेले आहेत. तर लॅक्टोबॅसिलाय जीवाणू जवळपास 30 ते 35% उद्योगांना चालना देतात. बघा, दुसरा प्रश्न, दूध दुग्ध भरपूर उपलब्ध असलेल्या प्रदेशात कोणकोणते गृह उद्योग व कारखाने सुरू होऊ शकतात? तर दूध दुग्ध भरपूर प्रमाणात उपलब्ध असलेल्या प्रदेशात वेगवेगळे गृह उद्योग असतात. बघा त्याच्यामध्ये काय काय येतं, तर त्याच्यामध्ये कारखाने सुरू होऊ शकतात. तर दूध व दुधावरील उत्पादन यांचं गृह उद्योग व कारखाने अशा प्रदेशामध्ये सुरू होऊ शकतात. कारण ज्या भागामध्ये दूध दुग्ध भरपूर प्रमाणात आहे त्या ठिकाणी आपल्याला दूध सहज उपलब्ध होणार आणि दूध या दूध व दुधावरील उत्पन्न करणारे जे काही गृहउद्योग आणि कारखाने आहेत यांच्यासाठी कच्चा माल असेल तर तो त्वरित आणि लवकरात लवकर त्यांच्यासाठी उपलब्ध होऊन जाईल. तर त्यामुळे त्या ठिकाणी त्या भागामध्ये त्या प्रदेशामध्ये गृहउद्योग किंवा कारखाने हे दुधावर प्रक्रिया करणारे मोठ्या प्रमाणात काय होतील, सुरू होतील. तर अशा पद्धतीने आपला जो काही उपयुक्त असा पहिला जीवाणू होता ज्याचं नाव काय होतं, लॅक्टोबॅसिलाय, तर त्याच्याबद्दलची थोडक्यामध्ये आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर या ठिकाणी आपला जो काही आजच्या या पाठाचा आठव्या पाठाचा पहिला भाग होता तो संपतो. याच्यामध्ये तुम्हाला काही अडचणी असतील तर कमेंट करा किंवा मग आपल्या ऑफिशियल नंबरवरती सुद्धा तुम्ही मॅसेजच्या स्वरूपात तुमचे जे काही शंका असतील ते शंका विचारू शकता. त्याच पद्धतीने लक्षात घ्या की यानंतरचे जे काही दुसरा आणि तिसरा भाग आहे तो पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला इयत्ता नववी विज्ञान या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील, तर ते पहा, त्यांचा व्यवस्थितपणे अभ्यास करा. त्याच पद्धतीने आपले बरेचसे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत तर त्याचेसुद्धा लिंक्स तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, त्याही ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी थांबूया, लवकरच भेटू आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत व्यवस्थितपणे अभ्यास करा, काळजी घ्या स्वतःची. Bye guys, take care, see you again later in next session.